हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? मी ही छान आहे आणि तुम्ही ही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि नेहमीचप्रमाणे सुरुवात झाली आहे ती म्हणजे वॉर्म वॉटरपासून. तर चला इथं छान असं पाणी एन्जॉय करते आणि पाणी तर हे नेहमी ठरलंच आहे वेट लूजमध्ये, मला असं वाटते याचं खूप जास्त महत्त्व आहे. तर चला, तर मी तर पाणी वगैरे घेतल्यानंतर मग लगेच स्वयंपाकाला लागले, कारण की मुलांची सकाळची स्कूल त्यासाठी. आणि आठवड्यामध्ये भाजीपाला काही घेतलाच नाही. मग मला असं वाटतं की चला आज छान आपण सोयाबीन वडीच बनवूया, हेल्दी तर आहेच. तर म्हणून त्यासाठी मी सोयाबीन वडीची आहे ना फ्राय करायला ठेवली आहे आणि साईडला इथं दूध ठेवलं आहे. जे सकाळचं रुटीन असते तेच इथं स्टार्ट केलं आहे. तर कांदे वगैरे जे कट करून घेतले याची मला ग्रेव्ही बनवायची होती, तर तेच चालू होतं. सकाळी रूला उठवलं, छान तिला असं गोड रेडी केलं. थोडीफार ती स्वतःचं आवडते, पण तिला जास्त अजिबात जमत नाही. त्यामुळे जे काही असेल ना मग मला आधी किचनचं आवरावं लागते, नंतर मग तिचं करावं लागते आणि जे काही ती गेल्यानंतर जो वेळ असते तो मग माझा असते, असं माझं ठरलेलं आहे. कारण की ती जाईपर्यंत माझा चायसुद्धा होत नाही. मला वाटते प्रत्येक आईचं असंच असेल. आणि सकाळचा वेळ इतका पटकन निघतो ना, काही सांगूच नका. म्हणजे असं होतं ना, तरी दोन्ही हाताने कामं केलं ना, असं वाटतं तो वेळ आणखीनही कमीच पडतो की काय. त्यामुळे ते छान मी वडी जी आहे ना फ्राय करून साईडला ठेवली आहे. आणि कुठल्याही खड्या मसाल्याने सिम्पल भाजी बनवणार तरीही टेस्ट मात्र भारी येते. त्याच्यामुळे तुला मी तर तीच कढई केली, कारण की आता इतकं वातावरण असं गार आहे, भांडे धुण्याची इच्छा होत नाही, पण काय करावं, गृहिणीला पर्याय नाही आहे, ते करावंच लागते काम, काम काय सुटत नाही आहे. त्याच्यामुळे जितके कमी भांडे निघतील ना तर बेस्ट. त्याच्यामुळे मग त्याच कढईमध्ये ज्याला मी भाजी बनवायला घेतली, सोबत जे कांदे होते ते कट केले आणि लगेच मग मिक्सरला लावून घेतले आणि खडे मसाले वगैरे सगळं स्किप केलं आहे, कारण की भाजी थोडी असली तर त्याला मसाले जर नसले तरी ही टेस्ट मात्र भारीच बनते. तर चला इथं मग मी तेल वगैरे टाकून दिलं, तेल छान गरम झालं की लगेच मग हा मसाला वगैरे त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि कणिक वगैरे साईडला लावलं, कारण की सकाळी माझा जर वेळ असेल तर मी नाश्ता वगैरे तिला देते घरी आणि नंतर मग टिफिनमध्ये भाजीपोळीच देते शक्यतो. आणि जर मग ते जिद्दच असली तर सायंकाळी सांगून ठेवते की मला उद्या उद्या हे देशील, मुलांनी हे आणलं मला ते देशील, असं ठरलेलं राहते. मग त्याच्यामुळे मग ते मी तिला सकाळी ब्रेकफास्टसाठी बनवते आणि टिफिनवर माझं असं एकच ठरलं आहे की भाजीपोळी फक्त वीकमध्ये एकदा सॅटर्डे असला तर तेव्हाच मी तिला काहीतरी स्नॅक म्हणाल किंवा मग जे तिला आवडेल ते तू ने बाबा, फक्त सॅटर्डे, त्याच्या अदर मी नाही देत. जर बनवायचं असेल तर मग थोडं लवकर उठते, ते तिला घरी बनवून देते आणि टिफिनवर भाजीपोळी देते. तर असं माझं असते. म्हणजे प्रत्येक गृहिणीचं असंच असेल, कारण की इतका वेळ आणि नाश्त्यावर ते म्हणजे आपल्याला छान वाटत नाही, त्याच्यामुळे असेल. मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर केले आहे. तर चला त्याच्यामध्ये जो कांद्याची पेस्ट होती ती टाकली, जिरं मोहरी टाकली, लाल तिखट टाकली, हळद आणि मीठ, बस असे बेसिक म्हणताल जे आपण नेहमी यूज करतो तेच ते टाकले. छान असं थोडंसं पाणी टाकलं आणि मस्त झाकण लावून जे आहे ना मस्त मसाला जो ना तेल सुटेपर्यंत छान होऊ दिलं. नंतर मग त्याच्यामध्ये जी सोयाबीन वडी होती ना आपण फ्राय केलेली ते सोडले. सिम्पल रेसिपी मला वाटतं भारी आहे, तिला तर खूप जास्त आवडते. म्हणजे आमच्याकडे खिचडी बनवू, काही बनवू, त्याच्यामध्ये सोयाबीनची वडी जाते म्हणजे जातेच. तर आणि आठवड्यामध्ये एकदा तरी आमच्याकडे हे बनत असते. तर चला, तर मी सगळे मसाले वगैरे टाकले, छान होते. साईडला दूध ठेवलं आहे गार होण्यासाठी. आणि मस्त मग आता माझ्या लेकीला छान असं गोड गोड रेडी करतो शाळेसाठी. तर ते चालू होती माझी धावपळ. तिथं भाजी बघू शकता, तेल छान असं सुटलं आहे. आणि मग सोयाबीनची वडी टाकली आणि तुम्हाला जितकं पाणी टाकायचं, सहसा मला अशा भाज्या नाही काय पातळ नाही आवडत गार, कारण की टिफिनवर द्यायचे असते, त्या हिशोबाने मग मी <clears throat> पाणी वगैरे जे ना टाकत असते. छान थोडंसं असं पाणी टाकलं, भाजी बनवून जे ना साईडला ठेवली. बाकीचं मग आता पोळ्या बनवायच्या होत्या. पोळ्याचं काही ऑप्शन काही सुटत नाही आहे, त्याच्यामुळे मग पोळ्या बनवून घेतल्या. आणि मग बाकीचं राहिलेलं कामं नाही का म्हणतात ते गेल्यानंतरच होते, तसं तर काही अजिबात ते होत नाही आहे. तर मग ते साईडला ठेवलं आणि म्हटलं चला आता लेकीकडे बघूया तिने काय केलं काय नाही. तर मग ते चालू होतं माझं. आणि ती हाताने अजिबात काही करत नाही, नुसतं टाईमपास चालू असते. दूध जरी दिलं ना मी थोडंसं मला वारंवार म्हणावं लागते, संपवलं काय संपवलं काय असं म्हणत राहावं लागतं, तोपर्यंत ती अजिबात संपत नाही आहे. असं मला वाटते प्रत्येक तुमचंही मुलं असेच करत असेल दुधासाठी. तर माझं तेच होतं. आता दुधाचं म्हटलं मला खूप मोठा टास्क वाटते, एक तरी ती लवकर दूध संपत नाही. सेकंड म्हटलं सर्वात मोठा म्हणजे आता हे आता मागे सकाळी सकाळची धावपळ असते, त्याच्यामुळे आता बाकीचे जे सामान आहे ना ते इग्नोर करा. तर सकाळी सकाळी हे घालणे, पोणी वगैरे टाय करणे, केस जरी कट असले तरी कंपल्सरी हे दोन पोण्या गेल्याच पाहिजे. जर तुम्ही एखाद्या वेळेस एक पोणी घातली लगेच मॅसेज पडतो, नाहीतर मग मुलांना पनिशमेंट होते. त्याच्याविषयी बेस्ट आहे जमो न जमो, इतकी खास काही मला जमतच नाही आहे, पण तुटकी फुटकी जशी का असेल तशीच मी घालते. आणि आता थोडीशी बरी लागली, स्टार्टिंगला ती पण अजिबातच येत नव्हती. तर रिबीन वगैरे लावायचं, कारण की आम्ही स्कूलमध्ये असताना छोटे केस होते, त्याच्यामुळे काही नाही एवढं काहीच नव्हतं. पण आता असं झालं ना की नेहमी दोन रिबीन असे लावून द्यावंच लागतात, त्यामुळे मला हे खूप जास्त कठीण वाटते. आणि मुलं एका ठिकाणी व्यवस्थित राहत नाही, त्यामुळे ते कशाबशा आता घालून देते तिला. तर बघू शकता थोडीशी खाली वर तरी झाली असं मला तरी वाटते. पण आता ते तिला सांगणं मला अजिबात असं वाटलं नाही की तिला सांगावं, कारण की मग मला पुन्हा ते काम रिटर्न करावं लागलं असेल आणि हे काम सकाळचं म्हणजे खूप जास्त कठीण असते माझ्यासाठी तरी. चला तर असं तिला गोड गोड शाळेसाठी असं रेडी केलं आहे आणि शाळेत जाते तर मला असं खूप सारा मम्मीवर लाड येते आणि मला तिच्यावर असा लाड येते. चला तर मग तिला टाटा बाय बाय करून दिलं आणि मग पुन्हा जे आहे ना माझं रुटीन मग ते स्टार्ट केलं आहे. थोडीशी आता वातावरण जरा ढगाळ आहे, त्याच्यामुळे थंडी थोडीशी आहे ना कमी झाली, त्याच्यामुळे मला स्वेटर वगैरे लावून अजिबात कामच सुचत नाही, म्हणून ते साईडला ठेवलं. आणि छान म्हटलं आता नाश्त्यासाठी बनवते मी उत्तप्पा, कारण की त्या दिवशी मी इडली डोसा बनवलं, त्याचं बॅटर बरंचसं वाचलं होतं. तर चला म्हटलं आज जरा उत्तप्पा बनवूया. आणि सोबत साईडला मी चहाही बनवायला ठेवली होती. चाय तर मी आधीच बनवली होती, पण पुन्हा गॅस बंद केला, म्हणजे चला आता उत्तप्पा सगळंच एन्जॉय करूया. आणि मग बिस्किट जे आहे ना आता स्किप केले आहे. मला चाय खारीसोबत, बिस्किटसोबत, तसेच ब्रेडसोबत आणि जे दिवाळीला आपण फराळ करतो त्याच्यासोबतही खूप जास्त आवडते. जसं का चकल्या झाल्या, चिवड्या झाल्या आणि शंकरपाळीसुद्धा. तुम्ही माझ्यापैकी आहे का? तुम्ही तसंच ट्राय करता का? मला तर खूप जास्त आवडते, त्याच्यामुळे मी कच्यासोबतही चाय घेते. आणि चिवड्यासोबत मला चाय जो आहे ना, त्याचं कॉम्बिनेशन तर भारी आहेच, पण मला टेस्टी मात्र खूप छान वाटते, तर मी ते घेत असते. तर छान इथं बॅटर टाकून घेतलं, मीठ टाकलं थोडंसं आणि उत्तप्प्यासाठी थोडंसं नाही का ठीक लागते, मग थोडंसं जाडसर पसरायचं, असं पातळ नाही करायचं डोश्यासारखं, तर मी ते केलं आहे. आता मी याच्यामध्ये टमॅटो स्किप केला आहे, कारण की मला टोमॅटोची टेस्ट चायसोबत इतके छान वाटत नाही, त्याच्यामुळे ते स्किप केलं आहे. तर कांदा टाकला आणि हिरवी मिरची होती तर ते टाकली, थोडंसं मीठ टाकलं. आता माझ्याकडे ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स होता, कारण की मी पिझ्झा वगैरे बनवत राहते, त्याच्यामुळे ते असते. तर मग थोडंसं ते वरून मी असं टाकून दिलं. मिरची जास्त पडली म्हणून हातावर घेऊन थोडीशी असं टाकली आणि वरून या व्हेजिटेबलला थोडंसं मीठ टाकले, कारण की यांना मीठ लागलेलं नव्हतं. थोडंसं मीठ लागलं आणि छान असा उत्तप्पा झटपट होणारा बनवून घेतला. सोबत तिलाही हा सकाळी ब्रेकफास्टला दिला, पण व्हिडिओ थोडासा इतकं सारा व्हिडिओ दाखवणं शक्य होत नाही म्हणून तो थोडासा नाही का स्किप झाला होता. तर मग माझ्यासाठी एक असा बनवून घेतला. तर चायसोबत आज मी उत्तप्पा मस्त एन्जॉय केला आणि छानही लागला होता. मी पहिल्यांदा ट्राय केला उत्तप्प्यासोबत चाय, पण छान लागला. छान असा उत्तप्पा वगैरे जो आहे ना, छान असा एन्जॉय केला. नंतर मग रू गेल्यावरची आहे ना आता भाजीचं टेन्शन होतं, कारण की भाजी सकाळीच बनवून गेली होती, त्यामुळे नाश्ता बनवून घेतला. मग लगेच म्हटलं नंतर पोळ्या वगैरे बनवूया. तर असं काही माझं सकाळचं ना रुटीन होतं. तर चला छानपैकी मग मी नाश्ता पण करून घेतला. आता आमच्याकडचं वातावरण थोडंसं ढगाळ आहे, त्याच्यामुळे इतकं काही थंडी अशी नाही आहे. याच्या 2-4 दिवसाआधी अशी प्रचंड थंडी होती की काही सांगूच नका. आणि पण आता तो मुलांची शाळा असते, त्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या ना त्या आधीच करावं लागतात, कारण की वेळेवर मला अजिबात सुचत नाही कामं कुठं काय ठेवलं, कारण की माझ्या कामं जे आहेत ना थोडीशी स्पीड आहे ना ती थोडी कमी आहे, त्याच्यामुळे मला थोडासा वेळ लागतो. तर चला इथे चाय बनवून झाला, छान असा आपला उत्तप्पासुद्धा बनवून झाला आहे. आणि उत्तप्पा रूला आणि मला खूप जास्त आवडते, फक्त यांना उत्तप्पा नाही आवडत, त्याच्यामुळे यांना डोसे इडली हे जास्त बनते. तर चला म्हटलं मग छान असा उत्तप्पा बनवून घेतला. छान म्हटलं नाश्ता करून घ्या, मग राहिलेले जे कामात ना मग ते आवरूया असं ठरवलं होतं. आणि किचनमधले भांड्याचा थंडीमध्ये खूप जास्त कंटाळा येतो, पण काय करावं म्हणून त्याच्या होतील तितके कमी भांडे निघतील तर बेस्ट राहील असं ठरलेलं होतं. नाश्ता वगैरे करून घेतला, किचनमधले भांडे वगैरे ते आवरून घेतले. मग आधी हॉलकडे जे बरेच दिवसापासून माझं होतं सोफाच्या मागं जो डस्ट होता, म्हटलं बरेच दिवसाची क्लीन करते क्लीन करते. तर एक एक दिवस एक एक काम करते, कारण की डोक्यावर किंवा आपल्यावर खूप जास्त कामाचा लोड येऊ नये किंवा भरपूर असे कामं निघू नये, तर त्याच्यामुळे मी हळूहळू करते. त्यामुळे तेच आता सोफाची मागे खूप जास्त डस्ट होता, 2-3 दिवसांपासून चालू होतं. आता करायचं म्हटलं चला आज जे ना करून घेऊ, थोडीशी कामं लवकर आवरली होते म्हणून म्हटलं चला हे करून घेऊ. तर तेच चालू होतं माझं. सोफे साईडला करून थोडीशी म्हटलं चला हॉलची तरी डस्टिंग करूया. तुम्ही कितीही क्लीन करा, घरामध्ये डस्ट येते, तेच कळत नाही कुठून येते काय. तुम्ही कितीही स्वच्छता ठेवा, कितीही क्लीन करा, पण ते डस्ट येतेच. तर मग तेच चालू होतं माझं. तर सगळं सोफाची कवर वगैरे वॉश करायची होती, जी मी आठवड्यातून एकदा करते. आता तरी आठवड्यापेक्षा जास्त झाला मी केलीच नव्हती, तर हे पण करायचे होते. त्यामुळे सोफा वगैरे छान असा क्लीन केला. मागचे जे आहेत ना डस्ट जाडे वगैरे जे काय होते ना सगळं ते साफ करून घेतलं. तर अशा प्रकारे आज माझा पूर्ण जो कामामध्येच दिवस गेला. तर चला असेच मी कामापासून आजचा ब्लॉग झाला इथंच थांबवते. भेटूया आणखी नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.